हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Rebate. Rebate चा मराठीत अर्थ वटाव, सूट, कसर किंवा सूट देणे होत आहे. Rebateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is claiming a hundred percent tax rebate. दुसरा वाक्य आहे, You are entitled to a tax rebate. तिसरा वाक्य आहे, Buyers are offered a cash rebate. चौथा वाक्य आहे, We should not have a discount and rebate system.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.